नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कार्तिकी फ्रूट फार्म या ठिकाणी आहोत आणि आज आपण शेतीमध्ये एक वेगळा प्रयोग करत आहोत. तो प्रयोग असा की आपण कांदा बियाण्यासाठी डोंगळे जे म्हणतो ते लावण्यासाठी येवला या ठिकाणावरून हे कांद्याचे बियाण्यासाठी हे कांदे आपण आणलेले आहेत. कांदे कसे निवडायचे किंवा कांद्याची क्वालिटी कशी पाहिजे तर ते अशा पद्धतीचे पाहिजे. नारळी कांदा आपण या ठिकाणी लागवडीसाठी उपलब्ध केलेला आहे. अतिशय उच्च क्वालिटीचा हा कांदा आहे. पहा, त्या ठिकाणी कांदे दिसत आहेत आपल्याला. हे अतिशय चांगल्या दर्जाचे आणि उच्च गुणवत्तेचे असे कांदे आपण आणलेले आहेत. आणि कांद्याची साईज वगैरे पाहिली किंवा त्याचा आकार जर पाहिला तर अतिशय चांगल्या प्रकारचे हे कांदे आहेत. आणि बियाणे निर्मितीसाठी आपण जर अशा कांद्यांचा वापर केला तर यापासून मिळणारं बियाणं हे त्याच उच्च प्रतीचं मिळणार आहे. आ, आपण आपली ही जी मिश्र फळशेती आहे या ठिकाणी आपली खजूर आहे, त्याच्यामध्येच इथं ड्रॅगन आहे आणि ड्रॅगनच्या मध्ये आपण आता हा ब्लॅक डायमंड पेरू लावलेला आहे. आणि आपलं काही शेजारील शेतात तसंच या डायमंडच्या बाजूला जी काही रिकामी जागा आहे आपली त्या ठिकाणी आपण ह्या कांद्यांची लागवड करणार आहोत. आपण येवला या ठिकाणाहून हे बियाणे उपलब्ध केलेले आहे आणि दोन हजार सव्वीस सालासाठी आपण यापासून बियाणे निर्मिती करणार आहोत. कांद्याचं जर पाहिलं तर म्हणजे आकारसुद्धा एकदम बेस्ट आहे. पहा, नारळाच्या आकाराचा हा कांदा आहे. त्याचबरोबर जर आपण या कांद्याचा जर विचार हे याला डबल पत्ती पण म्हणतात, म्हणजे वरचं जर हे वरचं आवरण जर हे निघलं तर याच्या खाली जी पत्ती तयार होते पहा, ते सेम त्याच कलरचा कांदा आणि तेवढीच चमक असणारा कांदा या ठिकाणी आपल्याला दिसतो. हे वरचं जे आवरण आहे हे काढलं तरी आतमध्ये कांद्याला पहा अशी चमक राहते आणि पत्ती पण त्याच प्रकारच्या आतमध्ये आहे. म्हणजे कातडी सोडल्यानंतर जो उघडा पडतो कांदा तो हा पडत नाही आणि हा अतिशय उच्च गुणवत्तेचा कांदा आपण या ठिकाणी बियाणे निर्मितीसाठी वापरत आहोत.
दोन हजार सव्वीस साली ज्यांना बियाण्यासाठी हा कांदा लागल त्यांनी आपला जो संपर्क क्रमांक आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेचाळीस चव्वेचाळीस तीस या क्रमांकावर संपर्क करा. हे बियाण्यासाठी कांदे आपण येवला या ठिकाणाहून उपलब्ध केलेले आहेत आणि आपलं जे गाव आहे केळसांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आपण याची लागवड करत आहोत. तर आता पाहू आपण वे वेळोवेळी म्हणजे आपला हा पहिलाच प्रयोग आहे आणि ज्या ज्या वेळेला याच्यामध्ये आपण लागवडीचा असेल किंवा त्याची वाढ कशी होते किंवा बियाणे निर्मितीपर्यंत टप्प्याटप्प्याला आपण याचे व्हिडिओ आपण बनवून ठेवणार आहोत आणि ते सर्व आपणापर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा मी प्रयत्न करेल. धन्यवाद. सन दोन हजार सव्वीस सालासाठी कांदा बियाणे निर्मितीसाठी आपण निवडलेला हा जो कांदा आहे डबल पत्ती, आपण कालच येवला या ठिकाणाहून हे बियाणं आणलेलं आहे. आज आपलं कटिंगचं काम सुरू आहे.
आपण हा कांदा कांदा बियाण्यासाठी उपलब्ध केला आहे. हडप सावरगावचे शेतकरी संतोष पंढरीनाथ कोल्हे, टॉप क्वालिटीचा आणि सुपर कांदा आहे. पुढल्या दोन हजार सव्वीससाठी कोणाला पाहिजे असेल तर दत्तात्रय घुले सर यांच्याशी संपर्क करून हे कांदा बियाणे आपण उपलब्ध करू शकता.
नमस्कार. आज कांदा बियाणे निर्मितीसाठी आपण हे जे कांदे आणलेले होते, आज आपल्याला लागवड करायची आहे. लागवडीपूर्वी आपण या ठिकाणी कांद्यांवरती कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा स्प्रे घेत आहोत, जेणे.
आपण या कांद्याची क्वालिटी बघू शकता कशा प्रकारे आहे. आपण चांगल्या प्रकारची क्वालिटी निवडल्यामुळे आपल्या कांद्याला चांगला भाव मिळतो. ही क्वालिटी बघून आपण बियाण्याची चॉईस करू शकता.